बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्या, अंगठी! ओ, ऐका की, सोन्याचं कानातलं करूयात की.
पैसे आहेत का आपल्याकडं?
अहो, मी तुमच्या खिशातलं पैसे चोरून चोरून बिशी भरत होते आणि ते पैसे आल्यात, करून टाकूया कानातलं.
ठीक आहे, कर.
ऐका की, हे बघा, हे असलं गळ्यातलं कधीच ते लग्नात केला होता. ते छोटं असं गळ्याबरोबर सोन्याचं मिनी घंटन असते, तसलं करूयात की.
बघल तेव्हा नुसतं सोनं सोनं करत असतेस, जरा तरी समजून घे.
मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
अशी आहेस ना, घेतलीस तेव्हा शांत बसलीस.
बरं झालं की नाही, तुमचं एक्स्ट्रा कामाचं पैसे आलं तर त्याचं एवढं मोठं घंटन केलं आपण, नाही तर ते पैसे पण की नाही आपण खर्चूनच टाकलो असतो.
काय तुमच्या त्या बायकांचं सोन्यात एवढा जीव अडकला असतो काय माहिती. अक्षरशः माझा जीव खातेस माहितीये. मी एवढं कष्ट करतोय पण बँकेत जरा सुद्धा सेव्हिंग होईना.
काय झालं हो? आज का तोंड पाडलाय?
इतके दिवस डोकं दुखत होतं म्हणून आज दवाखान्यात गेलो होतो.
हा, मग?
डॉक्टर म्हणले डोक्यात गाठ आहे आणि ऑपरेशन लवकरात लवकर करायला पाहिजे.
मग लगेच करून घेऊयात.
अगं पण त्यासाठी एक अर्धा लाख रुपये लागणार आहेत.
मग आता ऑपरेशन केल्यावर होते ना बरं?
होय, होईल होईल. मी बऱ्याच जणांकडे पैसे मागितले ग, पण कुठनंच जुळणी होईना आणि आपली तेवढी सेव्हिंग पण नाहीये ग.
हे घ्या.
कशाला?
हे पण घ्या कानातले आणि हे अंगठ्या.
अगं
अहो, तुम्ही सगळं मोडा, ह्यातले जे पैसे येतील पहिला तुमचं ऑपरेशन करून घेऊया.
अगं एवढ्या हट्टानं सोनं करून घेतलीस आणि आता तेच मोडूया म्हणतेस?
काही नाही, सोनं परत करता येईल, टाका मोडून.
काही माझे तुझे नसावे.